आजच्या सॉर्टमध्ये प्रश्न, एक्स वजा तीन छेदस्थानी सात ही एक समसंख्या आहे, तर एक्स वजा तीन छेदस्थानी सात नंतर क्रमाने येणारी आठवी विषम संख्या कोणती? पहिली दिली कुठली? समसंख्या दिली आणि काढायची कुठली? विषम संख्या. त्याचं सूत्र बघा, दिलेली संख्या, दिलेली संख्या कोणती? एक्स वजा तीन छेदस्थानी सात. आता त्याच्यानंतर कितव्या क्रमांकाची सांगितली? ही कुठली समसंख्या आहे आणि सांगितली कशी? विषम सांगितली. मग काय करायचं आहे? एक्स वजा तीन छेदस्थानी सात अधिक दोन एन वजा एक. आता एन कशाचं आहे? हे कितव्या क्रमांकाची? आठव्या क्रमांक. मग हे काय करायचं आहे? एक्स वजा तीन छेदस्थानी सात मग अधिक इथं किती आलं? दोन गुणिले आठ मायनस एक, एक्स वजा तीन छेदस्थानी सात अधिक आठ दोन्ही सोळा मायनस एक, एक्स वजा तीन छेदस्थानी सात अधिक पंधरा. आता ह्यांचा काय करायचं आहे? क्रॉस गुणाकार. एक्स वजा तीन छेदस्थानी सात ह्या दोन्हीचा गुणाकार आणि ह्याच्यातून पुन्हा ही वजा अधिक पंधरा सती पाचवदर्शे छेदस्थानी सात. आता पाया समान आहे, सातला सात घेतलं. आता अंशाचा एक्स अधिक हे कारण तीन मायनस आहे आणि ही मोठी संख्या प्लस आहे, मग ह्याच्यातून तीन वजा केले किती राहिले? एकशे दोन. मग हे आपलं आलं फायनल आन्सर. ही काय आली? विषम संख्या. दिलेली कुठली संख्या होती? समसंख्या होती. काढायची कुठली होती? विषम संख्या काढायची होती. तर किती आली? एक्स अधिक एकशे दोन छेदस्थानी सात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.